राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी. वनिगत वारगात गाना वाळावरी, शिवबा राज दंग वाजजी. घळण वाज मराठीज गनिम व्याह मंदी खातो जी. आमचा कळबी करूया माझ, आमच्या पारात ध्यास जी. राजल राजाल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी. हे माझ्या राजा र, हे माझ्या शिवबार, हे माझ्या राजा र, हे माझ्या शिवबार. देवा आमचं रगात, देवा तुझा निवेद, देवा तुझ्या चरणी वातो आमचं हे असुद. देवा या झुजात, देवा लढू जोमात, भंडारे यो काळी मतो उखानल रगात. देवा आमचं रगात, देवा तुझा निवेद, देवा तुझ्या चरणी वातो आमचं हे असुद. देवा या झुजात, देवा लढू जोमात, भंडारा यो काळी मतो उखानल रगात. हेच मागणं राज तुम्हाला, जीव तुमच्या पारी वाहतो जी. झुंज म्हणती तुमच्या संगती, मर्द मावळा लढतो जी. राजल राजल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी. वनिगत वारगात गाना बाळावरी, शिवबा राज दंगवाजजी. हे माझ्या राजा र, हे माझ्या शिवबार, हे माझ्या राजा र, हे माझ्या शिवबार. राजाल राजाल जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजजी. वनिगत वारगात गाना बाळावरी, शिवबा राज दंगवाजजी.
महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका अपडेट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र मराठी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबा. महाराष्ट्र मराठी न्यूज अपडेट रहा.